Hello, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला. सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज घटस्थापना करायची आहे, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पूजेला वापरण्या अगोदर नागेलीचे पानं धुवून स्वच्छ करून घेतली. घटाला माळ बनवण्यासाठी एकवीस नागलीच्या पानांवर कुंकवाने स्वस्तिक काढून घेतले आणि ते सुकत ठेवले फॅनखाली. सुईचा वापर न करता एकवीस नागलीच्या पानांची माळ बनवली. मातीचा कलश धुवून घेतला, त्याला कलावा बांधला आणि पाण्यामध्ये सुपारी, एक रुपया, हळदी कुंकू, दुर्वा आणि तुळस टाकते. पहिले लाल वस्त्र अंथरून घेतले. तुळजाभवानी मातेचा फोटो ठेवला पाठीमागे. दिवाळ ठेवण्याच्या अगोदर त्याच्या खाली स्वस्तिक बनवून घेतलं तांदळाचं. देवताटलीखाली स्वस्तिक काढून त्याच्यावर टोपली ठेवली. माती पूर्ण अशी मऊ नाही घेतली, थोडी अशी जाडी भरडी अशीच घेतली. मातीमध्ये गहू, साळी आणि सात धान्य पेरून घेतले. निम्मी माती झाली की नंतर त्याच्यावर कलश ठेवते. कलशाला स्वस्तिक काढले आणि सात हळदी कुंकवाची बोटे लावली. अशा प्रकारे घटाची स्थापना केली. घरातील घटस्थापना झाली. आता गल्लीतील घटस्थापना करून येतो आणि नंतर शेतातील घटस्थापना करायला जाऊ. शेतात जे घट बसवायचे त्याची तयारी करून ठेवली. घराजवळच मुंजाबाबाचं जागृत देवस्थान आहे, तिथे घटस्थापना करतो. वैष्णवी, ज्योती, मी आम्ही तिघे सोबतच होतो घटस्थापना करताना. आम्ही सात ठिकाणी घटस्थापना करतो मुंजाबाबा. आणि शेजारीच भगवती मातेच्या मंदिराजवळ पार आहे, तिथे वडाचं झाड आहे. वटपौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये ते वडाचं झाड दाखवले होते. आता भगवती मातेच्या मंदिराजवळ जे वडाचं झाड आहे तेथील घटस्थापना करतो. काही ताई आमच्या अगोदर येऊन घटस्थापना करून गेलेल्या होत्या. घट बसून झाल्यानंतर भगवती मातेची पूजा केली. घटस्थापनेच्या दिवशी ज्याची आरती असते तो घटस्थापना करतो. आज सनीची आरती होती. आजची आरती आणि घटस्थापना सर्व काही सनी आणि प्रिया करणार आहे. खूप छान वाटत होतं मातेची पूजा करताना. घटस्थापना झाल्यानंतर मिस्टरांसोबत शेतात गेले. शेतात टोमॅटोची बांधणी सुरू होती. आमच्या दत्तूला पावडे खायचे होते. <laughs> आमच्या दत्तूसाठी पावडे आणले. आमच्या दत्तूला पावडे आवडतात आहे ना दत्तू?
नंतर टाकेल तू अगोदर ते केलं म्हणजे.
एकशे आठला लवकर फळ येतं ना.
मा करावं किती मी बा एक एक दोन दोन गाळे दिलं सोडून मला
ऐश्वर्या व तिच्या पप्पांसाठी छान मिसळ बनवते आणि रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. हळद आणि मीठ टाकून मटकी उकडत ठेवली. तेल न टाकता पहिले खोबरं भाजून घेऊ. खोबरं जास्त काळं नाही करायचं, थोडंसं लालसरच ठेवायचं आहे. खोबरं काढून घेतलं, थोडंसं तेल टाकते. तीन छोट्या साईजचे उभे कापलेले कांदे परतून घेऊ. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ, थोडंसं कापलेलं आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या व एक कापलेला टोमॅटो त्यावर टाकला व सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घेऊ. त्यातच एक चमचा धने, एक तेजपान व एक सुकी लाल मिरची टाकते. हे साहित्य परतलं की वरतून आपण जे खोबरं भाजून ठेवलेलं होतं पहिलं ते टाकून व्यवस्थित मिक्स करते. सर्व साहित्य परतत आलं. पाच सहा हिरव्या मिरच्या टाकते, त्या विसरले होते मी, आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतवून मिक्सरला ग्राइंड करून घेते. छान बारीक पेस्ट बनवून घेऊ याची. छान असं वाटण तयार झालं आहे मिसळीसाठी. पहिले तेल टाकले, त्यात शेंगदाणे टाकले, त्यात हळद किंचित, एक चमचा काळा मसाला, एक चमचा मटण मसाला, थोडासा किचन किंग मसाला, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकली. मिसळीसाठी वाटलेलं काळं वाटण टाकलं. थोडंसं मीठ टाकून सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घेऊ. तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य परतवून घेऊ. वाटण चांगलं परतून झालं. आता त्यात वाफवलेली मटकी टाकू. मटकी मसाल्यात परतवून झाली. आता त्यात गरम पाणी टाकू. अशा प्रकारे तयार केली मी हॉटेल स्टाईल मिसळ. मिसळ पाव म्हटले की आपण त्यात फरसाण टाकतो, त्यामुळे रस्सा थोडा असा पातळच पाहिजे. बाहेर मिसळ पाव खाण्याचा आनंद घरीच केला एन्जॉय. छान अशी मिसळ बनवली, पाववडा बनवला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. संध्याकाळचे साडेसात वाजले. मिसळची रेसिपी झाली, माझ्यासाठी खिचडी बनवली उपवासाची. आता गल्लीत भगवती मातेची आरती आहे, आरतीला जाऊन येतो. पहिली माळ आज सनी आणि प्रिया यांची आरती आहे. त्यांनी सकाळी देवीचं आवरलेलं आहे, मस्त साडी वगैरे घातलेली आहे.
दररोज संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान आरती असते मंदिरात. व्हिडिओची एंड करण्या अगोदर छोटंसं डिस्कशन तुमच्यासोबत करते ताईंनो. ए आयवर एक सध्या ट्रेंड सुरू आहे. आपली पाहिजे ती इमेज आपण सेंड करायची आणि आपल्याला पाहिजे तशी ए आय आपल्याला ते फिल्टर वगैरे लावून इमेज सेंड करतं. तर ते कितपत सेफ आहे ते आपल्याला माहीत नाही. आपल्याकडे भारतामध्ये प्रत्येक स्त्रीकडे साड्या या असतात आणि आपण हौशीने आवडीने पाहिजे तशा साड्या घेतो. मग त्याच्यावरच आपण फोटो काढून मग तेच आपण स्टेटसला ठेवून अपलोड का नाही करत? कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग्स.